उकल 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 बस.
बस बस बस.
बघा आता.
काका फॅन लाव.
आता मार्केट
नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलवरती परत एकदा स्वागत असा. तर मंडळी, आता आपल्या घरात आणि कोकणात गणेश चतुर्थीचो पहिलो दिवस असा. तर मंडळी, व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करू विसरू नका व्हिडिओ. तर मंडळी, आज पहिलो दिवस असा, तर पूर्ण तयारी प्रिपरेशन पूर्ण असतला गणपतीचं काय काय आणि परत आरती असतले. तर मंडळी, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. चला तर मंडळी, व्हिडिओसाठी सुरुवात करूया.
उकल उकल उकल.
बस बस बस.
बस. बघा आता.
काका फॅन लाव.
लाईट
तर मंडळी, या बघा आमचो गणपती. पाटी विठ्ठलचा decoration केला, पूजा आणि सगळी झाली आहे. ही गौरी, ही गौरी, आमचो बाप्पा. ह्या बघा नारळ कुठे. मंडळी बघा, 5 भाजी, गोड आमटी आणि डाळ भात. आमचो बाप्पा. मंडळी, म्हाका पूजेचो आनी व्हिडिओ करूंक गावलो ना, कित्याक मी हा बिजी होतय, म्हणजे कामां होती घरातली आणि परत पूजेचं सामान हाडून दिवंक. तर म्हाका पूजेचो व्हिडिओ करूंक गावाक नाही, पण पूजा आनी जाली गणपती. तुमी आमचो बाप्पा बघितले आसतले. संध्याकाळ आरती भजन आसतला. आरती वक्त मी तुमकां व्हिडिओ काडतले तेव्हा भेटू. आणि आता बघूया मित्रांच्या घराकडे जाऊन पाया पडूक जातले. तर मंडळी, जर मंडळी फायनली घरातला सगळा आटापला. आता मित्रांचे गणपती बघू जातो. 2-3 जणांचे तुमका पण दाखयतय. तर मंडळी चला, मित्राचे गणपती असत भरपूर, त्यांचे पण मोठे असतात, एकाचो 5 फुटाचो आणि आता तर 2-3 मित्र 4-5 फुटांचो गणपती. आमचो सालाबादप्रमाणे 3 फुटाचो असता. चला बघूया, सगळीकडे हेच सूर येतले ऐकाक. तर मंडळी बघूया आता. काकी बघा जेवण वाढता, यांचं जेवण झाला सुद्धा.
बघा गणपती. तर व्हिडिओ काढूकच गावाक नाही, पहिलो दिवस असा म्हणा. गणपती लाईट आणि गेली मंडई, पण मी एकटो नाही. आई बघा, पाचून पूर्ण पब्लिक येता,
हो, एडिट.
पाचून पब्लिक येता.
अरे भाई.
ही पब्लिक फुल जर्सी बघा, पहिल्या दिवसच घातलेली असा ही भाई. ये बॉन्ड आहे भाई. तर मंडळी
येस, बोल ना.
व्हिडिओ.
बोल, बॉबीला चाललं, बोल बोल बॉबीला.
तर मंडळी, जर चॅनलवरती नवीन असाल, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा.